विमानातून प्रवास करणारी लोकही फारच सभ्य असतात. ती नियमांचं उल्लंघन करत नाहीत असा एक समज सर्वसामान्य लोकांमध्ये असतो. पण गेल्या काही काळात असे असे व्हिडिओ समोर येतायत की जे पाहून विमानातून प्रवास करणारी लोकसुद्धा बस आणि ट्रेन प्रवाशांप्रमाणेच अतरंगी असतात हे सिद्ध होतं. आता हाच व्हिडिओ पाहा ना, एका महिला प्रवाशाला झोपायचं होतं, पण तिला सीटवर नीट झोप लागत नव्हती. मग तिनं काय जुगाड केलाय तो पहा. महिलेचा हा जुगाड पाहून खरंच तुम्ही सुद्धा डोक्याला हातच लावाल, कारण ही महिला चक्क सामान ठेवण्याच्या जागेवर झोपली आहे. न्यूयॉर्क टाइम्सनं दिलेल्या वृत्तानुसार ही घटना साउथवेस्ट एअरलाइन्समध्ये घडली आहे. तर त्याचं झालं असं की ही महिला इकॉनॉमी क्लासनं प्रवास करत होती, त्यामुळे तिला सीटवर नीट झोपता येत नव्हतं. बरे, तिला झोपही आवरत नव्हती. अशा स्थितीत तिनं एक अतरंगी मार्ग शोधून काढला. ती थेट सीटवर चढून सामान ठेवण्याच्या लॉकरमध्ये जाऊन झोपली. दरम्यान विमानातील इतर प्रवाशांनी ही घटना आपल्या कॅमेऱ्यात कैद केली. अन आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ अँट जुएन्सी या ट्विटर हँडलवरून शेअर करण्यात आला आहे.